आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जाडरबोबलाद तालुका जत. माननीय नामदार उपमुख्यमंत्री श्री.अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तम्मनगौडा रवि पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिराचा हा क्षण. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आमचे नेते माननीय नामदार श्री.अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जाडरबोबलाद येथे आयोजित रक्तदान शिबिराला मिळालेला प्रतिसाद पाहून मन भरून आले. आमचे मार्गदर्शक माजी आमदार श्री विलासराव जगताप साहेब यांच्या समवेत शिबिराचे उद्घाटन करून रक्तदात्यांचा सन्मान केला. 109 जणांनी रक्तदान करून अजितदादांच्या प्रती असलेले प्रेम दाखवून दिले. नागरिकांना संबोधित करीत शिबिराच्या यशस्वी आयोजनाबाबत तम्मनगौडा रवि पाटील युथ फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे कौतुक केले. सर्व रक्तदात्यांचे आभार मानले. या उपक्रमास जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व नेते व कार्यकर्ते यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांचे विशेष आभार.
आपल्या शरीरामध्ये दोन किडनी आहेत. एक किडनी जरी तुम्ही दान केली घरच्या किंवा नातेवाईकाला तर तो माणूस पण जगू शकतोय आणि तुम्ही सुद्धा एका किडनीवर जगू शकताय. म्हणजे असे महत्वाचे अवयव शरीरामध्ये आहेत. आपल्याला देवानं दिलेले हे शरीर आहे, कितीतरी कोटीच्या पलीकडे याची किंमत आहे आणि एवढं असून सुद्धा आपण मेंदू बदलू शकत नाही. मेंदूची शस्त्रक्रिया अतिशय वाईट आहे, पण या कुठल्याही शस्त्रक्रिया करत असताना त्याला रक्ताची गरज असते. जर रक्त देणार नसेल तर या कुठलीही शस्त्रक्रिया होणार नाही. त्यामुळे त्या रक्ताची जेवढी गरज आहे तेवढीच गरज आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून दर महिन्याला रक्तदान करावं असं आरोग्याचे लोक सांगतात. रक्तदान केल्यावर आपलं काय तर नुकसान होतंय का ही डोक्यातली कल्पना आधी काढून टाका तुम्ही. आम्ही कॉलेजला असताना, नोकरीला असताना आम्ही 4-4, 6-6 महिन्याला रक्तदान करत होतो आणि आमचा ओ पॉझिटिव्ह ग्रुप आहे. आमचं काहीच नुकसान झालं नाही, तुम्हाला आम्ही समोर दिसतोय आता. त्यामुळे रक्तदान किती वेळा केलं आणि तुमच्या शरीराला काही बाधक होत आहे तेवढं रक्त परत शरीरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे रक्तदानाची क्रिया ही अतिशय पुण्याची क्रिया आहे. कुठेही जाऊन डुबकी मारण्यापेक्षा जगामध्ये मध्यंतरी तुम्ही गंगादान त्या यमुना नदीत जाऊन डुबकी मारून गेला, काय पाप नष्ट व्हावं म्हणून तिथं डुबकी मारल्यावर का पाप नष्ट होते का तुमचं? त्याच्यापेक्षा असं जर रक्तदान केला तुम्ही, अवयवदान केला, त्या डुबकीपेक्षा ह्याचं महत्व जास्त एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपण नेहमी त्याच्यामुळे काय होतंय, जनतेची सेवा होती आणि जनसेवा म्हणजे ईश्वर सेवा आपल्याला अनेक संतांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लोकांना मदत करणं हे एक माध्यम आहे. तुम्ही पैशांना किंवा ह्याने मदत करू शकत नाही, परंतु ते सगळ्यापेक्षा जास्त मदत ही अवयवदानामुळे आहे. म्हणजे शरीरातले जे स्पार्क असते, ते केलं की सगळ्यापेक्षा जास्त मतदान हे केल्याचं पुण्य आपल्या सगळ्याला मिळतंय. म्हणून आज एक चांगला उपक्रम रवी पाटलांनी ते केलेला आहे. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेलं आहे. आपण सगळ्यांनी रक्तदान करावं आणि एका आरोग्य शिबिराला, एका चांगल्या माणसाला या रक्तदानाचा उपयोग व्हावा, त्याच्यासाठी तुमचं रक्तदान हे महत्त्वाचं दान तुम्ही दिल्याचं पुण्यकर्म तुम्हाला मिळावं अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. आता अजून एक फॅड निघाला आहे, मला वाटतं उद्या का परवा दिवशी, परवा दिवशी गोपीचंद पडळकर आणि तुमचे चंद्रकांत दादा पाटील हे इथं उद्घाटनला येणार आहे. जवळजवळ 5-6 कार्यक्रम त्यांनी उद्घाटनाला गोपीचंद पडळकरांनी घेतले. मला एकच विचारायचं आहे या गोपीचंद पडळकर आमदाराला, त्याने यातलं एकही काम तरी मंजूर करणार? 5-6 कामं त्यांनी उद्घाटनचे केले. काही कामं आमच्या काळातले आहेत, काही कामं विक्रमदादाच्या काळातले आहेत. ह्याच्या काळातलं ह्यातलं एकही काम नाही एवढं लक्षात ठेवा. पण तो उद्घाटन करायचं, लोकांमध्ये स्टंट मारायचं आणि असं भाषण करताना तो काय करतोय, संघ एक 5-6 गाड्या असते तिथं पुढं बसवायचं आणि गोपीचंद बोलायला लागला की त्यांनीच टाळ्या वाजवायचं. आणि कुठली माणसं त्याच्या कार्यक्रम नसते तर येताना माणसं भरून आणायची, जाताना माणसं भरून यायची. काय केलं परवा दिवशी त्यांनी? विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायचे असते, काय केलं तिथं दंगामारी मारली आणि त्यात आपल्या गुरुचा एक माणूस एवढं लक्षात ठेवा. अरे आमच्या तालुक्याची आबरू जाते ना. या एवढ्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्यापासून जवळजवळ 7 ते 8 आमदार आमच्यासारखे निवडून गेले, पण एकही आमदार तिथे जाऊन दंगामस्ती मारामारी केलेली लक्षात ठेवा. ते कशाला आहे सभागृहात, विधानसभेचं सभागृह भांडण मारामारी करण्यासाठी नाही, तिथे लोकांचे जत तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा आहे. ते प्रश्न मांडायचं सोडायचं आणि एकमेकाला चिडवायचं, मारामारी करायचं. आणि जतचा आमदार म्हणून आम्हाला याचं दुःख होते. आम्ही कधी आमदार असताना असं दंगा केलेला नाही, त्यामुळे आमच्या जतची आबरू गेली ना महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये जतचा आमदार हा भांडखोर आहे, विकासाच्या प्रश्नापेक्षा भांडण्यामध्ये याचा जास्त इंटरेस्ट आहे. ही एक प्रतिमा जत तालुक्याची सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेली आणि ते प्रतिमा झाकण्यासाठी काहीतरी म्हणून आम्ही केलेली कामं, विक्रमदादांनी केलेली कामं, तमणगाव आता इथल्या ज्या रुळाचं सांगतो तुम्हाला, ही जागा कोणी दिली, त्याचा प्रयत्न कोण केला, कुणाच्या कालावधीमध्ये आरोग्य समिती असताना हे प्राथमिक आरोग्य कुणी मंजूर केलं, त्याचा गावकऱ्यांनी विचार करावा. आयत्या कार्य झालेल्या कामाच्या श्रेय घ्यायचं ही पद्धत गोपीचंदनी बंद करायला पाहिजे. आयत्या पिठावर रेगोटे असा आपल्या मराठीमध्ये सभा आहे की आयत्या याच्यात काम करायचं बंद कर म्हणून तू काहीतरी कामं करून आणणार. आणि विधानसभेमध्ये जत तालुक्याची काय गरज आहे हे तू काम केलं पाहिजे ना. आता म्हैसाळ योजनेचं काम चालू आहे, त्याचं उद्घाटन आहे, त्या नगरपालिकेचं उद्घाटन आहे, हे काम का आता मंजूर झालंय? तू झालाय 5-6 महिने झाले आता झालंय. ते अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा केल्यामुळं ही जी सगळी कामं आहेत पेपरला, ही आमच्या किंवा विक्रमदादाच्या कार्य त्यांनी झाले हे आपण लक्षात ठेवा. फक्त श्रेय घेण्यापेक्षा नवीन कामं मंजूर करून आणावी, चांगली कामं, आणि त्याचं श्रेय घ्यायला आमचं काही म्हणणं नाही. हे श्रेय घेण्याचा प्रयत्न चालू आहे, असं खोटं श्रेय त्यांनी घेऊ नये, स्वतः कामं करावीत आणि मग उद्घाटनचा कार्यक्रम करावा. आम्ही मध्यंतरी ह्या राज्याचे आरोग्यमंत्री आमचे मित्र आहेत प्रकाश आंबेडकर, मी परवा दिवशीच प्रकाश आंबेडकरशी फोन करून सांगितलं, ते PHCचं इथं उद्घाटन करायचं आहे, तुम्ही या सांगितलं. त्यांनी यायचं कबूल केलं आणि आम्ही म्हणत आम्ही चंद्रकांत दादाला बोलवतो, तुम्हाला बोलवतो. त्यांनी यायचं कबूल केलं. हे व्हायच्या आत त्यांनी गडबड केल्या गोपीचंद पडळकरने आणि उद्घाटनचा घाट घातलाय. हे तुम्ही विचार करायची गरज आहे. आम्ही एवढं सांगतोय, त्यांनी स्वतः कार्य कामं करावेत. उमदीला सांगितलं की ते 2000 का 4000 रोजगारांना आम्ही रोजगार देऊ, MIDC करू बोलला, त्याचं का बोलत नाही त्याचं? आणखी ते तुमच्या लकडेवाडीला सूत गिरण्या करू म्हणला, त्याच्याबद्दल काय बोलत नाही? तू जे गावोगाव सांगितलंय ना त्याचं काम करून आण ना, ते कामं करायचं आहेत. आम्ही केलेल्या कामाचं उद्घाटन करून प्रसिद्धीचा स्टंट करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या बीजेपीच्या राज्यामध्ये 10 वर्षामध्ये जेवढा जातीवाद झाला तेवढा ह्याच्यापूर्वी कधी झाले नाही, लक्षात ठेवा. माणसं फोडायचं काम केलं त्यांनी. पूर्वी कसं आहे, एखादा माणूस फोडत होतो, हे बहादर आले बीजेपीचे, लोकांना भीती दाखवते, पक्षाच्या पक्षच फोडतात आणि स्वतः सत्तेवर राहते. काय आता त्या मंत्र्याची कारकीर्द तुम्ही बघता येते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.